Nasir electronics mobile shoppe, computer, furniture, e bike, भांडी सेंटर घेऊन आले डबल धमाका ऑफर. कोणतीही वस्तू खरेदी करा फक्त आणि फक्त 999 मध्ये. आधार पे उधार ऑफर. बजाज फायनान्सच्या सुविधेसह 0% व्याजदरामध्ये ई बाईकवरती LED TV free, mobile खरेदीवरती home theatre free, LED टीव्हीवरती sofa set free, कोणत्याही फर्निचरवरती गॅस शेगडी फ्री, वॉशिंग मशीन, आटा चक्कीवरती मिक्सर फ्री. एक्सचेंज ऑफरमध्ये जुनी बाईक घेऊन या, नवीन बाईक घेऊन जा. जुना फ्रीज घेऊन या, नवीन फ्रीज घेऊन जा. जुने फर्निचर घेऊन या, नवे फर्निचर घेऊन जा व जुना मोबाईल घेऊन या, नवीन मोबाईल घेऊन जा. लकी ड्रॉद्वारे 50 अशी भरघोस बक्षीस जिंकण्याची सुवर्ण संधी. यामध्ये electric bike, LED TV, washing machine यासह असंख्य बक्षीस.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा SANGLI UPDATE.
जिल्हा परिषदेसाठी काढण्यात आलेल्या आरक्षण सोडतीमध्ये 29 जिल्हा परिषद गटात अनुसूचित जाती, नामाप्र व महिला आरक्षणाची पुनरावृत्ती झालेली आहे. त्यामुळे पुढील गटांना अनुसूचित जाती, नामाप्र व महिला आरक्षणाची मिळणारी संधी हुकली आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयात नोंदवलेल्या निरीक्षणाप्रमाणे भारतीय राज्यघटनेला अपेक्षित असणारा आरक्षणाचा चक्रानुक्रम पाळला गेला नाही. त्यामुळे झालेली आरक्षण प्रक्रिया रद्द करून नव्याने आरक्षण काढणं गरजेचं आहे. गरज पडल्यास कायदेशीर लढाई लढणार असल्याची माहिती ॲडव्होकेट बाबासाहेब मुळीक यांनी दिली. आरक्षणात अनुसूचित जातीसाठी म्हैसाळ, मालगाव, कवलापूर, रांजणी, उमदी, सावळज हे जिल्हा परिषद गट आरक्षित करण्यात आलेले आहेत. यापूर्वी म्हैसाळ जिल्हा परिषद गट 1997 व 2002, बेडग जिल्हा परिषद गट 2002 व 2017, मालगाव 2002, कवलापूर 2007, उमदी 2002, रांजणी 2002 व सावळज 2002च्या निवडणुकीत अनुसूचित जातीसाठी आरक्षित होते. यामुळे या ठिकाणी आरक्षणाची पुनरावृत्ती होऊन या गटांवर अन्याय झालेला आहे. सर्वसाधारण आरक्षणात खरसुंडी, वांगी, विसापूर, चिंचणी, मणेराजुरी, कुंडल, चिकुर्डे, कोकरूड, एरंडोली, कसबे डिग्रज हे जिल्हा परिषद गट सलग दुसऱ्यांदा सर्वसाधारण झाले आहेत. वास्तविक तडसर, देवराष्ट्रे, येळावी, कवठे एकंद, मणेराजुरी, ढालगाव, कासेगाव, वाटेगाव, पेठ, लेंगरे हे जिल्हा परिषद गट सर्वसाधारण होणं आवश्यक होतं. तसेच महिला आरक्षण काढत असताना जवळपास 12 जिल्हा परिषद गटात सलग दुसऱ्यांदा महिला आरक्षण आलेलं आहे. यामुळे जिल्हा परिषद आरक्षण काढत असताना राज्यघटनेला अभिप्रेत असणारा आरक्षणाचा चक्रानुक्रम पाळला गेला नसल्याने सदरचे आरक्षण राज्यघटना महाराष्ट्र शासन ग्रामविकास विभागाने महाराष्ट्र जिल्हा परिषद आणि पंचायत समिती जागेचे आरक्षण पद्धत व चक्रानुक्रम नियम 2025 नियम 4 व जिल्हा परिषद कायद्याला अनुसरून नाही.
याबाबत आम्ही जिल्हाधिकाऱ्यांकडे 7 हरकती नोंदवल्या आहेत. त्यांनी याबाबत उचित कारवाई न केल्यास आम्ही याबाबत उच्च न्यायालयात दाद मागणार आहे. कायदेशीर लढाई लढणार आहे. तसेच ज्या ज्या गटात आरक्षणाची पुनरावृत्ती झालेली आहे अशा गटातील जास्तीत जास्त कार्यकर्त्यांनी जिल्हाधिकारी यांच्याकडे हरकती दाखल कराव्यात, असे आवाहन मुळीक यांनी केलं.